नमस्कार भावांनो, एकाच व्हिडिओत मी बरेच टॉप नंदींच्या मी अपडेट घेऊन आलेलो आहे. बकासूरचा पैरा नक्की कोण असेल, मथुरचा पैरा नक्की कोण असेल, तसेच तेजा दिवाण्या, वेगाचा शेवट सर्जा, घोटचा सर्जा, तसेच चिमण्या यांच्याबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहेत. तर त्या काय अपडेट आहेत, कोणत्या मैदानात दिसतील हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. सर्वप्रथम सांगतो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर्व पैलवान अभिजित भैया पवार फलटण साखरवाडी यांचा जो वेगाचा शेवट सर्जा आहे तो नक्की कोणत्या मैदानात दिसेल? तर भावांनो, खरं तर 20 ऑगस्टला उद्या जे मैदान होतं पुरंदरचं, या मैदानात आपल्याला सर्जा पलताना दिसणार होता, पण हे पावसामुळं मैदान कॅन्सल झालेलं आहे 20 ऑगस्टचं. त्यामुळे आपल्याला सर्जा आता 21 ऑगस्टला दिसणार आहे. 21 ऑगस्टचं जे मैदान आहे मलवडी खानापूरचं, या मैदानात दिसणार आहे. पण अजूनपर्यंत तिथे पण मैदान होईल की नाही हे आपल्याला आयोजकच सांगतील, कारण की आता एवढा पाऊस आहे, मुसळधार पाऊस सगळीकडं चालू आहे. मुंबई, पुणा, ठाणा, सांगली, सातारा सगळ्या भागात पाऊस चालू झालेला आहे. त्यामुळे मैदान होईल की नाही हे आपल्याला आयोजकच सांगतील. 21 तारखेचं, उद्याचं 20 तारखेचं मैदान कॅन्सल झालेलं आहे. तर सर्जा आपला वेगाचा शेवट सर्जा 21 तारखेला बलवडी खानापूर मैदानात पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, तेजा दिवाण्या, विठ्ठल नानांचा तेजा दिवाण्या, तर दिवाण्या सध्या नाशिकमध्ये आहे, आजारी आहे, त्यामुळे दिवाणे आपल्याला काही दिसणार नाही. पण नानांचा तेजा आपल्याला 21 तारखेला दिसणार आहे बलवडी खानापूर मैदानामध्ये. आणि अजून एक चिमण्याबद्दल अपडेट घेऊन येतोय. त्यांचा शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांचा चिमण्या, राजा, सम्राट यातले कोणते नंदी पलतील? तर भावांनो, राजा तर आजारी आहे, जवळजवळ थोडे दिवस जातील तंदुरुस्त व्हायला राजाला, त्यामुळे राजा पण दिसणार नाही आणि सम्राट आरामावर असणार आहे. फक्त 21 तारखेला आपल्याला चिमण्या पलताना दिसेल. चिमण्याचा पैरा हा वेगळा असणार आहे, बकासूर पैरा नाही एवढं मला माहिती मिळालेली आहे, पण चिमण्या 21 तारखेला येतोय. आणि आपला घोट सर्जाबद्दल देखील अपडेट देतोय. बरेच दिवस आपल्याला घोट सर्जा मैदानात दिसत नाही, पण काही कारणास्तव अजूनपर्यंत 5 ते 10 दिवस घोट सर्जा आपल्याला मैदानात नाही दिसणार. काही जण 21 तारखेला बकासूर सोबत त्याचं नाव जोडू लागलेत की बकासूरचा पायरा घोट सर्जा असेल, तर भावांनो, घोट सर्जा मुलात पळणारच नाही. घोट सर्जा अजून काही कारणास्तव म्हणजे 5 ते 10 दिवस अजून मैदानात दिसणार नाही. आता राहिला आपला बिंजोडचा बादशाह मथुर, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण, मथुरबद्दल अपडेट देतोय. मला अशी माहिती मिळतोय मथुर 21ला बलवडी खानापूर मैदानात पळेल. त्याच्यानंतर 23 तारखेला, 23 ऑगस्टला मथुरचा बेलपोळा प्रोग्राम आहे. चांगली मिरवणूक सोहळा असेल मथुरचा 23 ऑगस्टला. त्याआधी आपल्याला 21 ऑगस्टला बलवडी मैदानात मथुर दिसेल. तर पैरा कोणासोबत? तर मला मिळालेल्या माहितीनुसार मथुरचा पैरा असणार आहे घरणिकीचा राजा किंवा मानघरचा वादल.
घरणिकीचा राजा किंवा मानगरचा वादल हा मथुरसोबत दिसण्याची शक्यता आहे 21 ऑगस्टला. नंतर 23 ऑगस्टला बैलपोळा प्रोग्राम आहे, भव्य मिरवणूक असेल मथुरची. आता राहिला आपला बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूर. बकासूरचा पायरा कोणासोबत? त्या दिवशी मी व्हिडिओ काल टाकली होती. बकासूरचा पायरा चिमण्या किंवा चिक्या असेल, पण चिमण्या पायरा नाहीच एवढं निश्चित झाले. त्यामुळे मला आता 90% पायरा वाटतोय कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि बकासूर हीच जोडी आपल्याला 21 तारखेला बलवडी खानापूर मैदानात पलताना दिसेल. अजून एक पायरा मी तुम्हाला 100% फिक्सच सांगितला होता, अर्जुन आणि कंदूरचा राजा. घरचाच साज 21 ऑगस्टला आपल्याला पळताना दिसणार आहे, हे पण 100%च आहे, अर्जुन आणि कंदूर राजा. आणि बकासूरचा पायरा असणार आहे कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि मथुरचा पायरा असणार आहे घरणिकीचा राजा किंवा मानगरचा वादल. अशा प्रकारे अपडेट होते. आपण खरं तर खूप जण वाट बघतात घोट सर्जाची, पण आपल्याला घोट सर्जा आता 5 ते 10 दिवस अजूनपर्यंत दिसणार नाही. चिमण्या येतोय मैदान गाजवायला आणि वेगाचा शेवट सर्जा देखील 21लाच पळणार आहे. खरं तर सर्जा आपल्याला उद्याच दिसणार होता, पावसामुळे कॅन्सल झालं मैदान, म्हणून आपल्याला 21ला बलवडी खानापूर मैदानात दिसणार आहेत सर्व टॉप नंदी. आता आपल्याला आयोजकांकडूनच माहिती मिळेल उद्या मैदान होईल की नाही 21 तारखेचं, कारण पावसामुळं काही सांगता येत नाही. तुम्हाला सर्व अपडेट समजले असतील. धन्यवाद भावांनो.